माझी जिल्हा व सत्र न्यायालयामध्ये निवड झालेली आहे. मित्रांनो, आपण Cko academy या आपल्या चॅनलवर अगदी फ्रीमध्ये न्यायालय भरतीची तयारी करून घेत आहोत. यामध्ये आपण तुम्हाला जे न्यायालय भरतीमध्ये 2018पासून ते 2025पर्यंत जे न्यायालयाने पेपर घेतलेले आहेत, तर त्या पेपरमधील जे रिपीट रिपीट होणारे टॉपिक आहेत मित्रांनो, ते टॉपिक फिक्स टॉपिक आहेत. आत्तापर्यंत तेच टॉपिक फिक्स आहेत, तेच टॉपिक रिपीट रिपीट होत आहेत. तर ते टॉपिक आपण अगदी फ्रीमध्ये आपल्या या चॅनलवर तुम्हाला देणार आहोत मित्रांनो. ट्रिक्ससहित आपण ते सर्व कव्हर करणार आहोत. 21 चॅनल आहे मित्रांनो, 21 टॉपिक आहेत ते. जर तुम्ही 21 टॉपिक GKचे करून ठेवले तर त्याच्या बाहेर तुमचा प्रश्न जाणार नाही मित्रांनो. तर ते 21 टॉपिक आपण ट्रिकसहित घेणार आहोत. आणि त्यासोबत मित्रांनो, जे मागील प्रश्नपत्रिकेचे जे स्पष्टीकरण आहे, मागील प्रश्नपत्रिकेचे स्पष्टीकरण मित्रांनो मी तुम्हाला देणार आहे. तुम्ही जर मागील प्रश्नपत्रिकेचे स्पष्टीकरण आणि जे महत्त्वाचे टॉपिक मी तुम्हाला दिलेले आहे, यूट्यूबवरती दिलेले आहेत, आणि ते जर महत्त्वाचे टॉपिक केले तर तुमचा एकही प्रश्न तुमचा चुकणार नाही मित्रांनो. जास्त काही अभ्यास करायची गरज नसते मित्रांनो, फक्त थोडंसं स्मार्ट अभ्यास केला आणि मागील प्रश्नपत्रिकेचा ॲनालिसिस करून, मागील प्रश्नपत्रिकेचा अभ्यास करून जर अभ्यास केला तर कमी वेळेत कमी अभ्यासात तुम्ही पास होऊ शकता मित्रांनो. जर तुमचे काही प्रश्न असेल तर तुम्ही प्रश्न विचारू शकता. सर्वात प्रथम तुम्हाला या व्हिडिओची लिंक जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करायची आहे मित्रांनो, कारण या चॅनलवर आपण ऑथेंटिक माहिती, न्यायालय भरतीची ऑथेंटिक माहिती तुम्हाला देत असतो. तसेच ज्या गोष्टी कुठेही डिस्कस केल्या जात नाहीत तर त्या गोष्टी आपण आपल्या या चॅनलवर घेत असतो मित्रांनो. तर तुमचे काही प्रश्न असेल तर तुम्ही प्रश्न विचारू शकता. मित्रांनो, तुमचे काही प्रश्न असेल तर ते आपण प्रश्न क्लिअर करूया. त्याबद्दल तुम्हाला एक गुड न्यूज देतो मित्रांनो. मी तुम्हाला सांगितलं होतं की आपण या आपल्या यूट्यूब चॅनलवर जे महत्त्वाचे टॉपिक आहेत, जे न्यायालय भरतीमध्ये रिपीट रिपीट होणारे टॉपिक आहेत, तर ते टॉपिक मी तुम्हाला या टॉपिकवर चॅनलवर शिकवणार आहे. त्यासोबत जे आतापर्यंत क्लर्क आणि शिपायाचे जे महत्त्व, क्लर्क आणि शिपायांचे जे पेपर झाले तर ते सर्व पेपर मी आपल्या Cko academy नावाचा जो ॲप आहे, आपल्या चॅनलचं नाव आहे Cko academy आणि या चॅनलचं नाव आपल्या चॅनलचं नाव आहे. आणि त्यासोबतच मी याच जो आपला नवीन ॲप तयार केलेला आहे तर त्याचं पण नाव आपण Cko academy ठेवलेलं आहे. तर त्या चॅनलवर तुम्हाला अगदी फ्रीमध्ये मागील सर्व प्रश्नपत्रिका मिळणार आहे. आणि त्यासोबत टेस्ट सिरीजसुद्धा तुम्हाला तिथं फ्रीमध्ये दिलेले आहेत. आणि मित्रांनो, स्टेट बोर्डशिवाय तुम्ही पास होऊ शकत नाही, कारण बरेच प्रश्न त्यांनी स्टेट बोर्डमधून जशास तसे कॉपी केलेले आहेत. तर ते सर्व प्रश्न सर्व स्टेट बोर्ड मी तुम्हाला जो आपलं Cko academy app आहे ते त्याचे लिंक मी तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये देतो, तर तिथे टाकलेले आहे मित्रांनो. सर्व स्टेट बोर्ड महत्त्वाचे स्टेट बोर्ड तुम्ही जर करून गेले आणि तर तुम्हाला जास्त मार्क्स मिळतात मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्या या चॅनलवर आपण तुम्हाला न्यायालय भरतीसाठी पास होण्यासाठी कमी वेळेत कसं पास व्हायचं, कमी वेळेत कसं पास होत असतात, जे यशस्वी विद्यार्थी आहेत कमी वेळेत कसं पास होतात, तर ते रहस्य मी तुम्हाला सांगितलेले आहे. आणि यापुढे सुद्धा आपण जे महत्त्वाचे टॉपिक आहे, रिपीट रिपीट होणारे टॉपिक तुम्हाला अगदी फ्रीमध्ये यूट्यूबवर पाहायला मिळेलच. त्यासोबत आपल्या Cko academy या चॅनलवर सुद्धा, Cko academy या ॲपवर तुम्हाला बऱ्याच गोष्टी मी फ्रीमध्ये दिलेल्या आहेत. तुम्हाला ते प्ले स्टोअरवरून डाउनलोड करून घ्यायचं आहे, इन्स्टॉल करायचं आहे मित्रांनो, हे लक्षात ठेवा. तुमचे काही प्रश्न असेल तर तुम्ही प्रश्न विचारू शकता आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत या व्हिडिओची लिंक पाठवा मित्रांनो, कारण आणि व्हिडिओला लाईक करा मित्रांनो. व्हिडिओला लाईक केलेलं नाही, बरेच विद्यार्थ्यांनी व्हिडिओला लाईक केलेलं नाही आहे. मित्रांनो, तर एक्झाम ही 1.5 ते 2 महिन्याच्या आतमध्ये होण्याची शक्यता आहे. तर त्यापूर्वी तुम्ही तुमचा अभ्यास व्यवस्थित करून ठेवा. जर तुमचा अभ्यास व्यवस्थित असेल तर तुमचं निवड होण्याची तुमची शक्यता जास्त असते. आणि स्मार्ट अभ्यास करा मित्रांनो, फापट पसारा बसू नका. आपण आपल्या या चॅनलवर फक्त स्मार्ट अभ्यास करून घेतो. पिन पॉइंटेड स्टडी करायचं, मागील प्रश्नपत्रिका बघायच्या, त्यातले जे महत्त्वाचे टॉपिक आहेत, रिपीट झालेले टॉपिक मी तुम्हाला सांगितलेले आहे, तर ते टॉपिक अगोदर व्यवस्थित करून ठेवायचे आहे तुम्हाला, स्टेट बोर्ड करायचे आणि मागील प्रश्नपत्रिकेचे जे स्पष्टीकरण मी दिलेले आहे हे जर या 3 गोष्टी तुम्ही केल्या तर तुमचं एकही मार्क्स मतलब मित्रांनो चुकत जात कुठेही जात नाही, हे लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला. जास्त काही वाचत बसायचं नाही. मी सांगितलेल्या गोष्टी जर तुम्ही केल्या तर तुम्ही पण न्यायालय भरतीमध्ये यश संपादन करू शकता मित्रांनो. सर तो एक्झाम ओव्हर. तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही प्रश्न विचारू शकता. दररोज आपण 9 वाजता या यूट्यूब चॅनलवर लाईव्ह येत असतो. महत्त्वाचे टॉपिक मी तुम्हाला या टॉपिकवर याच्यावर शिकवणार आहे आपण ॲप आपल्या यूट्यूब चॅनलवर. आणि त्याची PDF तुम्हाला जो आपला ॲप आहे Cko academy YouTube channel याचा नावाचा जो ॲप आहे Cko academy, तर तिथं PDF मिळेल तुम्हाला. आणि ट्रिक्स सहित आपण जे टॉपिक शिकवणार आहे तुम्हाला मित्रांनो, त्यासोबत बऱ्याच गोष्टी तुम्हाला आपल्या या यूट्यूब चॅनलवर फ्रीमध्ये पाहायला मिळेल तुम्हाला. तर तुमचे काही प्रश्न असेल तर तुम्ही प्रश्न विचारू शकता. न्यायालय भरतीमध्ये जर तुम्हाला पास व्हायचं असेल तर तुम्हाला स्मार्ट स्टडी करावाच लागेल मित्रांनो. स्मार्ट स्टडी म्हणजे काय सर? तर स्मार्ट स्टडी म्हणजे मागील प्रश्नपत्रिकेचा अभ्यास करून, मागील प्रश्नपत्रिकेचे ॲनालिसिस करून जर तुम्ही अभ्यास केला तर तुम्हाला जास्त मार्क्स मिळतात मित्रांनो. आणि जे यशस्वी लोक होतात, जे यशस्वी विद्यार्थी होतात, तर ते सर्वजण अशाच पद्धतीने अभ्यास करतात तरच ते यशस्वी होतात. सर, तुमची एक्झाम 7 फेब्रुवारी 2024 होती का? 7 फेब्रुवारी, बहुतेक 7 फेब्रुवारीच होती. तुमचे अजून काही प्रश्न असेल अभ्यासक्रमासंदर्भात किंवा इतरही काही प्रश्न असेल तर तुम्ही प्रश्न विचारू शकता. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवर आपण दररोज लाईव्ह येणार आहोत आणि बऱ्याच गोष्टी अगदी फ्रीमध्ये देणार आहोत. तुम्हाला Cko academy app download करायचंच आहे, त्यामध्ये बऱ्याच गोष्टी मी फ्रीमध्ये दिलेल्या आहेत. आणि तुमचे काही प्रश्न असतील न्यायालय भरती संदर्भात तर तुम्ही विचारू शकता. व्हिडिओला लाईक करायचा आहे मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओची लिंक जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत तुम्हाला शेअर करायची आहे. तुमचे काही प्रश्न असेल तर लवकरात लवकर विचारा. आपण आता व्हिडिओ लाईव्ह बंद करूया मित्रांनो. Sir, when will the paper be out? Paper लवकरच तुमचं पेपर होईल मित्रांनो. त्या अगोदर तुमचा अभ्यास व्यवस्थित ठेवा. तुमचा जर अभ्यास व्यवस्थित असेल तरच तुमचं होऊ शकतो. आणि जे मागील प्रश्नपत्रिका आहेत ते आपण आपल्या ॲपमध्ये टाकलेले आहे मित्रांनो. तुम्हाला Cko academy नावाचा ॲप तुम्हाला डाउनलोड करायचा आहे. सर, मॉक टेस्ट द्या. सर, मॉक टेस्ट पण आपण फ्रीमध्ये तिथं ठेवलेली आहे, तर तिथे जाऊन तुम्ही मॉक टेस्ट पण परचेस करू शकता, सॉरी, फ्रीमध्ये बघू शकता. त्याची लिंक, जी ॲपची लिंक आहे ती मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि कमेंट बॉक्समध्ये देतो. तसेच तुम्ही जे आहे Cko academy जर प्ले स्टोअरवर सर्च केलं तरी तिथून तुम्हाला ते मिळून जाईल.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण दररोज लाईव्ह येणार आहोत, तुमचे प्रश्न सोडवणार आहोत, तुमचे काही एक्झाम रिलेटेड डाऊट असेल तर ते क्लिअर करणार आहोत. तसेच मी तुम्हाला न्यायालय भरतीसाठी कमी वेळेत, कमी अभ्यासात, कमी वेळेत कसं पास व्हायचं, स्मार्ट स्टडी कसा करायचा, या सर्व गोष्टी तुम्हाला मी आपल्या या यूट्यूब चॅनलवर शिकवणार आहे. आणि जे गोष्टी आपण एक्झाममध्ये येतात त्याच गोष्टी मी तुम्हाला या चॅनलवर शिकवणार आहे. फापट पसारा आपण शिकवत बसणार नाही मित्रांनो. तर त्यासाठी तुम्हाला हे चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत या व्हिडिओची लिंक शेअर करायची आहे. Thank you for watching मित्रांनो. तुमचे काही प्रश्न असेल तर आपण दररोज 9 वाजता लाईव्ह येणार आहोत, तर तिथून तुम्ही येऊन प्रश्न विचारू शकता. Thank you for watching. धन्यवाद.